हे सोयाबीन इतकं चांगलं दिसतंय, जवळजवळ नाही म्हणलं तर दोन फुटापर्यंत वाढ आहे, बरोबर आहे.
हां हो.
आणि हा बांध आहे मध्ये, ह्या बांधाच्या नंतर हे सोयाबीन पाहतोय आपण.
हम्म. हो.
तर या सोयाबीनमध्ये जर पाहिलं तर उंची नाही आहे, सोयाबीन बी खुज खुजरट झालंय. त्याच्यानंतर इथं आपल्याला दिसतंय, या भाऊ जरा इकडं आपल्याला दिसतंय की इथं बांध सुद्धा फुटलेला आहे, बरोबर.
हो हो बरोबर.
तर जलतारा असता जलतारा असता तर हे बांध फुटला नसता,
बांध फुटला नसता, इथं पाणी हे साचलं नसतं, इथं सोयाबीन खराब झालं नसतं इतकं हे.
साचलं नसतं. आणि हे सोयाबीन दीड दोन फुटापर्यंत एवढं असतं, कारण की जमिनीत काय जमिनीत तर काय फरक नाहीच नाही याच्यामध्ये, बरोबर आहे.
ते त्या सोयाबीन एवढं राहिलं असतं. नाही, बरोबर. एकच जमीन आहे, चांगली जमीन आहे त्यापेक्षा.
एकाच खोड्यामधली जमीन आहे, एकाच भावाची जमीन आहे.
हो, फक्त याच्यात जलतारा घेतलं नाही, त्यात घेतलंय आपण.
तर जलतारा काय करू शकतं हे तुम्हाला इथं दिसू दिसू शकतं.
इथं पाणी
इथं जास्तीत जास्त वाढ किती दिसते तुम्हाला, एक फुटाची. म्हणजे आपण जे गणित लावलं होतं की त्या शेतामध्ये तुम्ही जर गेले तर एकरी दहा क्विंटलचा आवरेज इथं येईल, तर इथं पाच क्विंटलचा आवरेज येईल.
हम्म, पिवळी पडेल पुन्हा.
पाच क्विंटल तिथंच घटलं, फक्त कारण काय, जलतारा गड्डे नाही केलेली. आणि दुसरी गोष्ट, हे जे फुटलेलं दिसतंय वळण फोडून आपल्या शेतकऱ्यांचे जे काही वादविवाद होतात, भांडणं होतात. आता मी जर गेलो खाली तर आता नुसतं हल्लो जर इथं इथं पाणी निघायला लागलं आणि हे खाली चाललोय मी, याचा अर्थ काय की हे जलतारा जर इथं गड्डा असतं तरी झालं नसतं. तर तर मला विनंती राहील प्रत्येक शेतकऱ्यांनी जलतारा हे प्रकल्प राबवा, त्याचे फायदे तुम्हाला आहेत. आणि हे जे हे प्रकार आहे हा प्रकार तुम्हाला त्या रानात दिसत नाही. त्याचं कारण काय, जलताराने ते गड्ड्याने पूर्ण पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामधून सोयाबीनचीही वाढ झाली आणि तुमच्या जमिनीतल्या भूगर्भातल्या पाण्याचीही वाढ झाली. हा फायदा यांना झालेला आहे. भाऊ, आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव अशोक हरिभाऊ बरकुले, राहणार खांडवी, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव बावन्न पंधरा सत्तर ऐंशी.
त्यांचं सोयाबीन जर तुम्हाला बघायचं असेल तर सोयाबीनचं फक्त बांधच आडवा आहे. हे सोयाबीन बघा, इथं जलताराचे पूर्ण गड्डे झालेले आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी तीन फुटापर्यंत सोयाबीन असेल.
हो,
आणि दरवर्षी या रानामध्ये सोयाबीन जातच का बरं?
हे तेच तेच प्रकार तसाच पलीकडे जातो.
वाढ नाही आणि जळणार.
हे कोपरे कोपरे येतच नव्हते, हे पट्टा तर जातच होता पूर्ण, हे हे पूर्ण पट्टा, हे पूर्ण पट्टा जात होता, कारण सगळं पाणी इथं यायचं ना, तर पाणीच बंद झालं नाही ना.
तीन एकर बारा एकर म्हणलं तीन एकर वाजायचे कधी पण.
इथं बंद केलेले पाणी इकडून बंद.
बरं, पाणीच बंद.
हे सोयाबीन चांगले, हे हलकं राणे पुन्हा फुटलंच नाही बांध.
बरं, बांध फुटायचं काम नाही राहिलं. तर हा फरक तुम्ही जाणून घ्या जलताराविषयी.
हे इथं शोष खड्डा यायचा, ह्या रानाचं पाणी पूर्ण याच्यात जातं.
या इथं इथं त्यांनी गड्डा सुद्धा केलेला आहे, ज्याचं पाणी या ठिकाणी जिरलेलं आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर पाणी जिरलेलं सुद्धा तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये, आणि राहिलेलं सोयाबीन सुद्धा तुम्हाला दिसत असेल तर त्याची वाढ अप्रतिम वाढ आहे.
आणि सोयाबीन पाक असते त्या बाजूचं.
आणि ही वाढ दरवर्षी त्यांची नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी किती फुटाचा गड्डा असाल?
हा चार बाय सहाचा खड्डा.
सहा, चार बाय सहाचा हा गड्डा तयार केलेला आहे.
हे कोपरं पूर्ण जळत होतं, हे सुद्धा इथं पाणी राहायचं ना, हे कोपरं पूर्ण जळून जात.
आणि बरोबर, तर हा फरक जलताराचा आहे, हा फायदा जलताराचा आहे. तर हे सोयाबीनच्या बाबतीमध्ये जवळजवळ त्यांना यावर्षी लाख दीड लाखाचं उत्पन्न या माध्यमातूनच वाढणार आहे, कारण की हे सुद्धा सोयाबीन पड पिवळंच पडत असेल भाऊ,
हो, इतकं तर येतच नव्हतं, तसंच पिवळं पडायचं, हे पिवळं पडत होतं.
येत तसं नव्हतं, तसंच होत होतं. म्हणजे एवढा फरक आपण जलतारा या संकल्पनेचा, या विचारधारेचा, या जे काही आपण क्रांती म्हणू त्याचा होऊ शकतो. तुमच्या शेतामध्ये सुद्धा जलतारा हा प्रकल्प राबवावा राबवावा अशी आपणास विनंती करतो. वाया सरांचा नंबर दिलेला आहे, त्यांना सुद्धा कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिक माहितीसाठी त्यांचा संपर्क साधू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.
राम राम.
राम.